विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर नाईक सर, तसेच आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान असलेल्या आपल्या परभणी जिल्ह्याच्या सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय श्रीमती नतिशा माथुर मॅडम, तसेच आपल्या परभणी जिल्ह्याचे सन्माननीय शिक्षण अधिकारी आदरणीय पोलाद साहेब, तसेच माजी संमेलन अध्यक्ष कुमारी कल्याणी आडे व येथे बालक बालवाचक साहित्य संमेलनासाठी जमलेले सर्व शिक्षक वृंद, आज मला या संमेलनात स्वागत अध्यक्ष म्हणून बोलावले त्याबद्दल मी आदरणीय श्री विनोद शेळके सर व उपस्थित असलेल्या सर्व शिक्षक वृंदांचे शतश आभार व्यक्त करते. मित्रांनो, जेथे पुस्तक असते तेथे अज्ञानाला जागा नसते, तेथे वाचन असते तेथे स्वप्नांना पंख मिळतात. पुस्तक हे कागदच नव्हे तर तो आपल्याला घडवणारा गुरु आहे. पुस्तक आपल्याला नवीन जग दाखवतं, चांगलं वाईट ओळखायला शिकवतं. पुस्तक आपल्याला संस्कार, मानवतेचं ज्ञान देतं. आपण दररोज मोबाईल, टीव्ही न पाहता जर दररोज थोडा वेळ पुस्तकासाठी दिला तर आपले विचार, भाषा आणि व्यक्तिमत्व नक्कीच चांगले घडू शकतो. श्यामची आई, अग्निपंख यांसारख्या पुस्तकामधून माणूस कसा घडतो याची शिकवण दिलेली आहे. मित्रांनो, मी जवळपास 100 पुस्तके वाचलेली आहे. त्यापैकी मला सर्वात जास्त पुस्तक आवडलेलं आहे ते म्हणजे श्यामची आई. श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजींनी लिहिलेलं आहे. श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजींनी इसवी सनाच्या 1931 या काळात नाशिकच्या तुरुंगात लिहिलेलं आहे. तर या पुस्तकाचे सारांश लेखन मी आपणासमोर मांडते. पुस्तकाचे नाव आहे श्यामची आई. लेखकाचे नाव आहे साने गुरुजी, म्हणजे पांडुरंग सदाशिव साने. पुस्तकाचा प्रथम प्रकाशन क्रमांक 1933 साली झालेला आहे. पुस्तकाची किंमत.